नमस्कार मंडळी, आज गोठवून टाकणारी थंडी होती. जेव्हा मी डोअर ओपन केलं तेव्हा हरणांची पिल्लं खेळताना पाहायला भेटली ह्या थंडीमध्ये. आणि याच थंडीमध्ये आम्ही बनवलं आईस्क्रीम. हो, आम्ही बनवलं आईस्क्रीम स्नोमध्ये. चला तर मग बघूया आज आम्ही दिवसभरात काय काय मज्जा केली. सकाळी उठल्या उठल्या तुम्ही बॅकयार्डचं डोअर ओपन करता आणि तुम्हाला हे अप्रतिम निसर्ग सौंदर्य पाहायला भेटतं. आज खूप स्नो झाला होता, खूप थंड होतं, सगळीकडे पांढरं शुभ्र स्नो दिसत होता आणि त्या स्नोमध्ये चक्क खेळत होती हरणाची पिल्लं. मी आणि माझी छोटी मुलगी बराच वेळ चहा पीत त्यांना खेळताना पाहत बसलो होतो. तेवढ्यात माझ्या मुलीनं म्हटलं, मम्मा मम्मा आपण आईस्क्रीम बनवायचं का? मी एक व्हिडिओ पाहिला होता की त्यांनी स्नोमध्ये आईस्क्रीम बनवलं होतं. आपण जसं व्होल्कॅनो एक्सपेरिमेंट केला तसंच हा पण एक्सपेरिमेंट करून पाहायचा का? तर मी म्हटलं हो, कारण त्यासाठी लागणारं जे नॉर्मल साहित्य होतं ते घरी अवेलेबल होतंच. तर मग आमचा उत्साह खूप वाढला की चला आता आपल्याला स्नोमध्ये आईस्क्रीम बनवायचं आहे. आणि मग त्याला जे काही साहित्य लागतं ते आम्ही जमा केलं. तर नॉर्मल जे आईस्क्रीम बनवण्यासाठी साहित्य लागतं ते heavy whipping cream, sugar, normal जी ग्रॅन्युलेटेड शुगर आपल्या घरी असते ती, आणि आमच्याकडे होते oreo biscuits. तर मग आम्हाला बनवायचं होतं oreo flavoured ice cream आणि त्यासाठी लागणारा पॉट आणि विस्कर किंवा जे बीटर. आता बाहेर गॅलरीमध्ये खूप स्नो होता डेकवरती, तर मग आम्ही सरळ त्या जे काही स्नो होता त्याला मी थोडंसं पायलअप केलं, ज्याच्यामध्ये की म्हणजे थोडंसं बाऊल ठेवून आपल्याला तो आईस्क्रीम करता येईल. जनरली आपण घरी आईस्क्रीम बनवताना आईसचा बाऊल यूज करतो आणि मग त्याला व्हिस्क करतो. इथं ना ऑलरेडी स्नो पडला होता आणि त्याचाच वापर करून इथं आईस्क्रीम बनवायचं होतं. माझ्या मुलीला खूप थंडी वाजत होती, तिला हे करण्याची खूप इच्छा होती, पण टेम्परेचर खूप मायनसमध्ये होतं, म्हणून मग ती मध्येच थांबून पाहत होती. मग आता हा जो काही पाईल होता त्यामध्ये एक खड्डा बनवला मी, ज्याच्यामध्ये की हा पॉट व्यवस्थित बसेल. आणि मग तो खड्डा करून त्यामध्ये मी थोडासा ना सॉल्ट टाकला, कारण सॉल्ट टाकल्याने जे काही स्नो आहे तो मेल्ट होणार नाही. मग हा सॉल्ट टाकला आणि मग त्यावरती पॉट ठेवला, कारण जितकं जास्त वेळ थंड राहील, म्हणजे जेवढं जास्त थंड राहील लवकर आपला आईस्क्रीम तयार होईल. तर मग आता ह्या पॉटमध्ये आपण पहिल्यांदा टाकणार आहोत हेवी व्हिपिंग क्रीम. आता तुम्हाला म्हणजे कुठलं आईस्क्रीम आवडतं त्यानुसार तुम्ही तुमचे फ्लेवर्स पण चूज करू शकता. व्हॅनिला असेल किंवा तुमच्याकडे जे काही वस्तू अवेलेबल असतील त्यापासून तुम्ही आईस्क्रीम बनवू शकता. सिम्पल आहे. हेवी व्हिपिंग क्रीम टाकल्यावर पहिल्यांदा मी त्याला खूप फेटलं, बीट केलं. ह्याला खूप वेळ लागतो, बापरे माझा हात दुखत होता त्याला व्हिस्क करून. जवळपास पंधरा ते वीस मिनिट व्हिस्क केल्यानंतर ते थिक झालं आणि मग त्यामध्ये मी ॲड केली शुगर आणि जे काही ओरिओज कुकी होत्या त्याला मी क्रश केलं होतं विदाऊट, म्हणजे क्रीम न काढता जशाला तसं पूर्ण oreo बिस्किट चुरा केले आणि ते ह्याच्यामध्ये ॲड केले. आता शुगर आणि हे तुम्ही तुमच्या चवीनुसार, मी तर अंदाजेच टाकलेलं आहे, कारण अंदाजे टाकल्यावर जे छान बनतं आईस्क्रीम, म्हणजे अंदाज चुकत नाही सहसा माझा.
मग अंदाजेच टाकला आणि परत बीट केलं. आता हे आईस्क्रीम रेडी आहे. आता यात आपल्याला काहीच टाकायचं नाही. हेवी व्हिपिंग क्रीम, शुगर आणि जे काही oreo बिस्किट आहे त्याचा चुर्रा. आता मी याला झाकून ठेवणार आहे पाच ते सहा तास, जेणेकरून की ते फ्रीज होईल, म्हणजे आईस्क्रीम आपल्याला खायला मज्जा येईल. तर आता हे ठेवलेलं आहे आणि हे पहा पाच ते सहा तास झालेले आहेत. अजूनही बाहेर थंड आहे, पण थोडासा सूर्य आता आलेला आहे, त्यामुळे छान वाटत आहे. आणि हे आपलं आईस्क्रीम एकदम रेडी आहे खाण्यासाठी. तर आम्ही चौघांनी बाउलमध्ये ते आईस्क्रीम घेतलं आणि हे आईस्क्रीम एन्जॉय केलं. खूपच मस्त टेस्टी झालं होतं. तर नेक्स्ट टाईम जेव्हा तुमच्याकडे स्नो होईल, हे आईस्क्रीम नक्की करून पहा, खूप मज्जा येईल. जर तुम्ही सगळ्यांनी मिळून केलं ना तर मग खूपच मज्जा येते. माझ्या म्हणजे खूप टेम्परेचर डाऊन होतं, त्यामुळं माझ्या मुली बाहेर येऊ शकल्या नाहीत, पण मी खूप एन्जॉय केलं आणि त्यांना खाताना पाहून मला खूप छान वाटलं, त्यांना खूप आवडलं ते आईस्क्रीम. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कुठलं आईस्क्रीमचं फ्लेवर आवडतं आणि ह्या ह्यामध्ये मी अजून काय चेंज करू शकले असते जेणेकरून की आईस्क्रीम अजून छान झालं असतं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, आमचे नवनवीन का कारनामे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.